नमस्कार, हांव उदय मोले. मालपे दरड कोसळ्ळी म्हणून पावसा पयलीं, पावसा वखतार पयल्या पावसा हे तुमकां खबर आहा. आतां तेंच्यांनी माती काडप थंयचें काम चालू केल्लें आहा. वयले जे फेस करपाक जाय आनी तें काम चालू जाय त्या टायमार थंय इंजिनियर जाय, सुपरवायजर जाय. आयज कोणूच थंय दिसना. फक्त JCB, truck आनी ड्रायव्हर इतलेच दिश्टी पडटा. म्हाका दिसता हे जे काम करतना परतूनय हे फावट जाले तशें करचें न्हय. हे काम वेवस्थीत रितीन करपाचें. फुडल्या वर्सा हेचो असो दरड कोसळून रस्त्याची नाशाडी जावपाची न्हय. लोकांच्या गाडयांचेर अशी दरड कोसळून हानी जावची न्हय हेचेर काळजी घेवपाक जाय. आयज सरकारान हे माती काडपाक तांकां PWD किंवा ते कॉन्ट्रॅक्टराक माती काडपाक दिली आसतली, पण थंय गव्हर्मेंट सुद्दां इंजिनियर थंय त्या टायमार जाय आसतले. आयज कोणूच ना. पळयात हे कशे तरेन काम करता ते. प्लीज ही जी वयली फेस करतात ती वेवस्थीत रितीन करून घेयात. परतून लोकांचे थंय खंय तरी अपघात जावन जिवीत हानी जावची न्हय हेची काळजी घेयात. हांव आजुनय तुमकां व्हडलें कितें सांगना, पूण जे रस्त्याचे ही दुसरी सायड आमी तुमकां दाखयता. पयले सायडीन तेवटेन चालू केला तेंच्यांनी काम. हांगाच्यान उदक व्हांवता, तें परतून उमाळचें न्हय, ते उदकान परतून ते कोसळचें न्हय हेची काळजी घेयात आनी ते वेवस्थीत रितीन काम करात. हे ह्या व्हिडियोच्या माध्यमांतल्यान तुमकां हांव सांगता. जो सर्वीस रस्तो केला तो सर्वीस रस्त्यार आतां गाडी चलपाचे हेतूर कंडिशनार उरलेली ना, तेन्ना हे बेगिनात हे काम करून हो रस्तो सुरळीत करा. धन्यवाद.
हय मरे, ऑफिसा.
काय परिस्थिती आहे ती रस्त्यान ब्लॉक केला का काय जाता आता बघ. मी होते रे बरोबर.
काय झाला रे? ब्लॉक झाला.
हवा येता गाडी आता येता येता निरा. ते बघ कशी आता ते बघ पलटी आता गाडी. हो बघ.